पाण्याचा अजिबात वापर न करता म्हणजेच फक्त वाफेवरती आज आपण फ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. खूप कमी वेळामध्ये तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाफेवरती शिजवलेली असल्यामुळे चवीला खूपच छान लागते. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो फ्लॉवर घेतला आहे. त्याचबरोबर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये अर्धा चमचे मीठ टाकायचं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे फ्लॉवर एकदम स्वच्छ होतात, त्यामध्ये बारीक अळी असेल ना तर ती निघून खाली जाते. तर त्यासाठी अशा प्रकारे पाण्यामध्ये मीठ टाकूनच फ्लॉवर चिरून त्यामध्ये घालायचं आहे. फ्लॉवर कट करत असताना थोड्याशा मोठ्या साईजमध्येच कट करायचा आहे, खूप बारीक साईजमध्ये कट करायचं नाही, कारण तो शिजल्यानंतर आणखी थोडा बारीक होतो ना, तर त्यासाठी कट करत असताना थोड्याशा मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर लगेच ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि फ्लॉवर कट करत असताना अशा प्रकारे प्रत्येक भाग ओपन करून पाहायचा आहे, कारण त्यामध्ये एकदम बारीक साईजमध्ये अळे असतात हिरव्या कलरची, ती पटकन दिसत नाहीत, त्यासाठी व्यवस्थित ओपन करून पाहायचं आहे आणि मगच हे फ्लॉवर कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, त्याचबरोबर ताजे हिरवे मटार देखील घेतले आहेत. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवून कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालायचं आहे, कारण सर्वात प्रथम आपल्याला फ्लॉवर भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांसाठी फ्लॉवर भाजून घ्यायचे आहेत. फ्लॉवरवरती एकदम बारीक लालसर किंवा काळपट कलरचे स्पॉट येत नाहीत ना, तोपर्यंत फ्लॉवर भाजायचा आहे. दोन मिनिट भाजल्यानंतर त्याचा वास देखील छान येतो, त्याचबरोबर त्याचा कलर देखील थोडासा चेंज होतो, त्याच्यावर छोटे छोटे लालसर स्पॉट येतात, तर त्यावेळेस फ्लॉवर भाजला आहे हे समजायचं आणि साईडला काढायचं आहे. दोन मिनिट भाजल्यानंतर हे साईडला काढून त्याच कढईमध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे, थोडीशी हिंग पावडर, त्याचबरोबर यामध्ये आता आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट अर्धा मिनिटे तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता कांदा देखील थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये हिरवे ताजे मटार आहेत ना ते घालायचे आहेत. मटार घातल्यानंतर देखील अर्ध्या मिनिटासाठी हे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच ही प्रोसेस करायची आहे. मटार आणि कांदा थोडेसे सॉफ्ट झाले ना की यामध्ये आपण सर्वात प्रथम मसाले घालणार आहोत. यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे, कारण ऑलरेडी आपण हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे तिखट थोडंसं कमी घालायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर दोन्हीही मिक्स करून घेतले आहेत. अर्धा चमचा घालायचा आहे मीठ, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले फ्लॉवर घालायचे आहेत.
फ्लॉवर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती भाजी दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही भाजी शिजवता ना त्यावेळेस भाजी चवीला खूपच छान लागते. त्याचबरोबर भाजी मंद आचेवर शिजवल्यामुळे ना भाजी आतपर्यंत एकदम छान व्यवस्थित शिजली जाते. त्यासाठी ही प्रोसेस नक्की फॉलो करायची आहे. पाच मिनिट झाल्यानंतर प्लेट एकदा काढून भाजी खालीवर करायची आहे. परत प्लेट झाकून पाच मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दहा मिनिट झाले आहेत आणि दहा मिनिटांमध्ये वाफेवरती ही भाजी शिजली गेली आहे. फ्लॉवरचा एखादा तुकडा चमच्यावरती घ्यायचा आहे आणि तो कट करून पाहू शकता तुम्ही की तो शिजला आहे की नाही. एकदम व्यवस्थित कट होत आहे म्हणजे व्यवस्थित एकदम शिजला गेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जेव्हा फ्लॉवरची भाजी करताना त्यावेळेस चवीला ती खूप छान होतेच, त्याचबरोबर ज्यांना कोणाला फ्लॉवरची भाजी आवडत नसेल ना ते देखील अतिशय आवडीने खातील, इतकी टेस्टलाही मस्त होते. तर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालू आणि अशा प्रकारे टेस्टला बेस्ट अशी ही फ्लॉवरची भाजी तयार झाली आहे. आता ही मुले देखील आरामात डब्यामध्ये घेऊन जाऊ शकतील, इतकी टेस्टला छान लागते. आता इथे प्लेटमध्ये सर्व करू. त्याचबरोबर मी इथे चपाती घेतली आहे आणि ती चपाती ना ट्रायंगल शेपमध्ये बनवली आहे, कारण मुलांना ना असे वेगवेगळे प्रकार केलेले ना खूप आवडतात, तर त्यासाठी ट्रायंगल शेपमध्ये चपाती केली आहे. आणि चपाती देखील इतकी छान झाली आहे ना, त्याचा प्रत्येक एक लेअर व्यवस्थित निघत आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. अशा प्रकारे चपाती देखील एकदम मस्त झाली आहे. तर ही वाफेवर शिजवलेली फ्लॉवरची भाजी तुम्ही देखील नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही फ्लॉवरची भाजी करताना सर्वात प्रथम फ्लॉवर भाजून घ्यायचे आहेत, ते स्किप करायचे नाही, तर तशी भाजी तुम्ही नक्की करा, टेस्टला खूपच अप्रतिम होते. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.